नमस्कार, जय श्रीराम. मी Bapu Sheth. मंडळी, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे येत्या विधानसभेला त्यांच्या किती जागा निवडून येणार असं आपल्याला वाटतं? किती आमदार निवडून येतील एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे? किंबहुना विरोधकांचं तर असं म्हणणं आहे, विरोधक आणि त्यांच्या चाहत्यांचं, की एकनाथ माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना जनता किंवा मतदार त्यांची जागा दाखवून देणार, म्हणजेच त्यांच्या पक्षाच्या जागा तर येणारच नाहीत, म्हणजे कमी, अगदी कमी दोन हाताच्या बोटावर मोजण्याइतक्या जागा येतील येतील आणि खुद्द एकनाथजी शिंदे देखील पाचपाखाडी मतदारसंघातून निवडून येणार नाहीत, अशा तऱ्हेचं विरोधकांचं म्हणणं आहे. तसं विरोधक आपली भूमिका मांडत आहेत, तसा प्रचार करत आहेत. परंतु मंडळी, अगदी खरंच सांगायचं तर एकनाथजी शिंदे स्वतः ठाण्यातील त्यांच्या परंपरागत मतदारसंघातून निवडून येणार नाहीत का असं आपल्याला वाटतं का? तर ते शंभर टक्के मत चुकीचं आहे. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे त्यांच्या ठाणे येथील पाचपाखाडी मतदारसंघातून शंभर टक्के निवडून येणार, शंभरच्या शंभर टक्के निवडून येणार. अगदी कुणी कितीही त्यांना पाडण्याचा प्रयत्न केला, खुद्द शरद पवार साहेब जे पराभूत करण्यामध्ये पाडण्यामध्ये माहीर आहेत, त्यांनी किती प्रयत्न केले, असं शरद पवार साहेब असं काही म्हणाले नाही आहेत, तरीही सांगतो की शरद पवार साहेबांनी किती प्रयत्न केले तरीही एकनाथजी शिंदे हे त्यांच्या मतदारसंघातून पराभूत होणार नाही, ते शंभर टक्के निवडून येणार. ह्याचं कारण असं आहे की त्यांनी त्यांच्या मतदारसंघात असा घट्ट पाय रोवलेला आहे. जसं शरद पवार साहेबांनी बारामती मतदारसंघावर जशी पकड मिळवलेली आहे, परंपरागत एवढ्या वर्ष त्यांनी पकड मिळवलेली आहे, तशी पकड ही यांच्या मतदारसंघावर एकनाथजी शिंदे यांची आहे. त्यामुळे त्यांच्या त्यांच्या मतदारसंघावर एवढी त्यांची पकड आहे, एवढं काम आहे, एवढा जनसंपर्क आहे, लोकसंपर्क आहे आणि त्या लोकांचे यांच्यावर एवढं प्रेम आहे, त्यामुळे ह्या बळावर एकनाथजी शिंदे त्यांच्या मतदारसंघातून बिलकुल पराभूत होणार नाहीत असं स्वतःचं माझं ठाम मत आहे. आता एकनाथजी शिंदे यांच्या विषयी स्वतः बोलायचं झालं तर सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या स्वभावाविषयी बोलायचं झालं तर त्यांचा स्वभाव अतिशय शांत आहे, समंजस आहे. एकनाथजी शिंदे स्वतः अत्यंत थंड डोक्याचे आहेत.
काही माणसं हत्तीवरून साखर वाटतात गावगजर करत, तसं एकनाथ शिंदे नाही आहेत, तर ते मुंगी बनून साखर खाणारे आहेत. ते कोणत्याही गोष्टीचा गाजावाजा करत नाहीत, शांत राहतात. प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य अत्यंत तोलूमापून वापरतात, तोलूमापून बोलतात. संयमी खूप आहे. यांची कधीही कोणत्याही प्रकारची वायफळ बडबड एवढ्या वर्षात ऐकू आलेली नाही, गाजावाजा नाही, एखादं वादग्रस्त विधान त्यांनी केल्याचं कधीही स्मरत नाही. राणा भीमदेवी थाटात ते गर्जना कधीही करत नाही. अत्यंत त्यांचा स्वभाव हा शांत, विचारी आणि मनमिळाऊ असा त्यांचा स्वभाव आहे. जे करायचं आहे ते ते बोलून दाखवत नाहीत आणि न बोल निव्वळ तोंडाच्या वाफा वाफा दवडणारा त्यांचा स्वभाव नाही. या उलट त्यांना जे त्यांच्या मनात आहे ते न बोलून दाखवता, ओठावर न आणता ते करून दाखवतात. अरे रवी, उर्मटपणा, उद्धटपणा हा त्यांचा स्वभाव नाही, हा त्यांचा पिंड नाही आहे. या उलट अत्यंत सरळ स्वभाव, परंतु अत्यंत धूर्त, मुत्सद्दी आणि संघटनात्मक कामावर भर देणारा असा नेता ते कार्यकर्ता, कार्यकर्ता ते नेता असा त्यांचा प्रवास झालेला आहे. दैनंदिन प्रवास आणि अफाट लोकसंपर्क, लोकांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करणारी कामे करण्यावर त्यांचा भर, अशा तऱ्हेने एक एक काम करत ते सामान्य कार्यकर्ता ते नेता असा त्यांचा प्रवास झालेला आहे, प्रवास राहिला आहे. एकनाथजी शिंदे हे मूळचे सातारा जिल्ह्यातले आहेत. सातारा जिल्ह्यातले महाबळेश्वर तालुक्यातले तापोळ्या तापोळ्याजवळ त्यांचं गाव आहे. स्वर ते त्यांचे वडील नोकरीसाठी म्हणून सा ठाणे ठाण्यामध्ये आले आणि एकनाथजींचा जन्म हा ठाण्यातलाच आहे. स्वर्गीय आनंद दिघे ह्यांच्या प्रेरणेनेच त्यांनी शिवसेनेमध्ये ते कामाला लागले. अगदी बालपणापासून, तरुणपणापासूनच शाखा प्रमुख ते नगरसेवक, नगराध्यक्ष, आमदार, मंत्री ते मुख्यमंत्री असा थक्क करणारा त्यांचा हा प्रवास आहे. या प्रदीर्घ प्रवासा प्रवासामध्ये कार्यकर्ते जोडण्यावर त्यांचा भर होता, माणसं जोडण्यावर त्यांचा भर होता. आनंद अजूनही तसाच त्यांचा भर आहे. आनंद दिघे यांचे अकस्मात निधन झाले आणि ठाणे पोरकं झालं.
शिवसेनेची जिल्ह्यातली संघटना जी मजबूत संघटना स्वर्गीय धर्मवीर आनंदजी दिघे यांच्यामुळे त्या जिल्ह्यात शिवसेनेची संघटना जी मजबूत होती ती संघटना ते गेल्यामुळे ढासळू लागली, बुरुज ढासळू लागले, खिळखिळी होऊ लागली संघटना. अशा स्थितीत जेमतेम चाळीशीतल्या चाळीशीत असलेल्या एकनाथजी शिंदेंवर बाळासाहेब ठाकरे यांनी, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी पक्षाची धुरा ही एकनाथजींवर सोपवली. जिल्हा प्रमुख म्हणून त्यांची त्यांनी नियुक्ती केली. तेव्हा एकनाथजी शिंदे हे चाळीशीतले साधारणपणे होते, तरुण होते. परंतु त्या स्थितीतही आपल्या संघटन कौशल्याच्या जोरावर विनम्र स्वभाव, विनम्र आणि प्रेमळ स्वभाव, शांत मनमिळाऊ परंतु गंभीर चेहरा आणि दैनंदिन लोकसंपर्क या बळावर जिल्ह्यात त्यांनी पुन्हा संघटना मजबूत केली. विशेष असं की आनंद दिघे साहेब असताना जिल्ह्यातील सर्व नगरपरिषदा, जिल्हा परिषदा, नगरपालिका शिवसेना जिंकतच होती. परंतु ते गेल्यानंतर देखील एकनाथजी शिंदेकडे हे सूत्र आल्यानंतर, जिल्ह्याचे सूत्रे आल्यानंतर जिल्ह्यातले बहुतेक सर्व खासदार, सर्व आमदार, नगरपालिका, ग्रामपंचायती, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या ह्या सर्व शिवसेनेच्या ताब्यातच राहिल्या. आणि ते कुणामुळे असेल तर हे केवळ एकनाथजी शिंदेमुळे, त्यांच्या कार्यपद्धतीमुळे, त्यांच्या कार्यशैलीमुळे, त्यांच्या संघटन कौशल्यामुळे. एकनाथजींचा स्वभावच हा असा अजातशत्रू आणि सर्वसमावेशक. अशा त्यांच्या कार्यशैलीमुळे, सर्वसमावेशक त्यांच्या कार्यशैलीमुळे विरोधकांना देखील, म्हणजे अगदी त्या काळात काँग्रेस बलाढ्य होती, त्यानंतर भाजपही तिथे चांगल्या स्थितीतच होता पूर्वीपासून ठाणे जिल्ह्यामध्ये. तर अशा स्थितीत भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांना, आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आला, पण ह्या कुठल्याही पक्षांना ह्यांचा एकनाथजींचा शिवसेनेचा अभेद्य गड हा फोडता आला नाही, सर करता आला नाही, गड त्यांचा गड त्यांना ढासळता आला नाही. त्यांनी गड तो अभेद्य ठेवला. कितीही प्रयत्न झाले तरी एकनाथजींचे नगर नगरपालिका असेल, महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, त्यांचे आमदार असतील, एकनाथजी शिंदे हे हे सर्व गोष्टी हे सर्व आमदारांना, सर्व या प्रतिनिधींना हुशारीने, कौशल्याने निवडून आणत असत. त्यामुळे त्या सगळ्याचं श्रेय हे एकनाथजींनाच जात होतं आणि जात अजूनही जातं. दोन हजार एकोणीस साली महाविकास आघाडीची सत्ता आली, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यावेळची अखंड शिवसेना, आणि उद्धवजी मुख्यमंत्री झाले.
परंतु काही काळ निघून काही काळ निघून गेला आणि ह्यांचं एकनाथजींचं आणि उद्धवजींचं बिनसू लागलं. ह्यांच्या अशा काही तक्रारी होत्या की उद्धवजी कार्यकर्त्यांना भेटत नाहीत वगैरे, नाहीतर कामं पक्षाचे कार्यकर्त्यांची कामं होत नाहीत, आमदारांची कामं होत नाहीत, अशा काही तक्रारी होत्या. त्यावरून त्यांनी नेतृत्वाविरुद्ध बंड पुकारलं आणि ह्या बंडाला त्यांना मुख्य म्हणजे दिल्लीतून पाठिंबा मिळाला, साथ मिळाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा केंद्रीय गृहमंत्री यांचीच त्यांना साथ मिळाली. हे त्यांच्या पाठीशी होते, खंबीरपणे पाठीशी होते. त्यामुळे त्यांनी हे हे बंड ते यशस्वी करू शकले. त्यामुळेच आणि एकनाथजी हे नंतर मुख्यमंत्री झाले. पक्षफुटीमुळे निर्माण झालेला जनतेचा रोष तो काही काळ जनतेचा रोष हा असणारच आणि तो स्वाभाविकपणे असतो. तर असाच रोष हा जनतेचा एकनाथजींवर काही काळ होता. परंतु आपल्या अनोख्या आणि लोकाभिमुख कार्यपद्धतीमुळे, कार्यशैलीमुळे हा रोष त्यांनी जनतेचा कमी केला आणि एकनाथजी हे जनतेचे लोकप्रिय मुख्यमंत्री झाले. आपल्या शांत, संयमी धोरणी आणि विनम्र स्वभावामुळे, मुत्सद्दी वृत्तीमुळे ते अमित शहांच्या गळ्यातले ताईत बनले. अगदी खरं सांगायचं तर भाजपमधील महाराष्ट्रातील अन्य कोणत्याही नेत्यापेक्षा आजच्या स्थितीमध्ये जर अमित शहा यांच्या कोण सर्वात जवळचा असेल तर ते एकनाथजी शिंदे आहे. एकनाथजी शिंदे हे शिवसेनेचे प्रमुख आहेत, एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचे ते प्रमुख आहेत. पण तरीही भाजपच्या कुठल्याही नेत्यापेक्षा महाराष्ट्रातल्या सध्या एकनाथजी शिंदे हे अमित शहांच्या गळ्यातले ताईत आहेत आणि सर्वात जवळचे तेच अमित शहांना आहे. हे कशामुळे? तर ह्यांच्या केवळ विनम्र प्रेमळ स्वभावामुळे त्यांनी त्यांचा आपल्या कार्यपद्धतीने त्यांचा त्यांनी विश्वास, अमित शहांचा विश्वास त्यांनी संपादन केला आहे. त्यामुळे एवढी स्थिती सगळी मजबूत असताना एकनाथ शिंदे गट <clears throat> Shiv Sena हा आगामी विधानसभा निवडणुकीत अजिबात जागा मिळवणार नाही असं काही वाटत नाही. किंबहुना असं कसं शक्य आहे की त्यांना काही जागा मिळणारच नाही, कारण त्यांनी संघटनेवरही अडीच वर्ष लक्ष दिलेलं आहे. <clears throat> तळागाळात संघटना त्यांनी पोचवली आहेत, अनेक त्यांनी योजना आणलेल्या आहेत. लाडकी बहीण योजना असेल, पंच्याहत्तर वर्षावरील लोकांना, वृद्धांना विना तिकीट विना तिकीट प्रवास असेल, महिलांना प्रवास अर्ध्या तिकिटामध्ये आहे, अशा अनेक योजना त्यांनी आणलेल्या आहेत. ह्या सगळ्यामुळे आणि त्यांच्या संघटनेवर असलेला, त्यांचं संघटना असलेलं काम, संघटनात्मक संघटनात्मक त्यांची बांधणी, ह्या सगळ्यामुळे <clears throat> Eknath Shinde गटाला जागा कमी अजिबात मिळणार नाहीत असं मात्र बिलकुल नाही. माझं स्वतःचं असं ठाम मत आहे की ठाणे जिल्ह्यातील ठाणे जिल्ह्यातील शिंदे गटाच्या सर्वच्या सर्व जागा ह्या निवडून येणारच. परंतु उर्वरित महाराष्ट्रात देखील एकूण शिवसेना शिंदे गट किती जागा मिळवेल असं आपल्याला वाटतं? तर मी माझं मत सांगतो की उर्वरित महाराष्ट्रात देखील एकनाथजी शिंदे शिवसेना गट हा तीसपेक्षा अधिक जागा मिळवू शकेल. तीस ते पस्तीस ह्या दरम्यान एकनाथजी शिंदे गट जागा मिळवेल असं मला ठामपणे वाटतं. मंडळी, यावर आपल्याला आपलं काय मत आहे, आपला अभिप्राय काय आहे, आपण जरूर तो अभिप्राय नोंदवावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.